नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. गेल्या 2 दिवसांपासून चर्चा फक्त एकाच नावाची, अर्थात सुरेश धस. पण गेल्या 2 महिन्यांमध्ये या नावाची चर्चा काही कमी झाली नाही. याच्या आधी 4 वेळा आमदार, त्याच्या आधी विधान परिषद आमदार, शिवाय राज्यमंत्री म्हणून महाराष्ट्रात त्यांची कारकीर्द अर्थातच सर्वांनाच माहिती आहे. पण सुरेश धस संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे, आता तर मी देशपातळीवर म्हणेन, ते माहीत झाले ते केवळ एकाच कारणामुळं, आणि ते म्हणजे विधानसभेचं अधिवेशन, ज्या अधिवेशनामध्ये त्यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा घटनाक्रम सांगितला आणि संपूर्ण महाराष्ट्र ते पाहून हळहळला. म्हणजे भविष्यात सुरेश धस आणखी बरीचशी पदं भूषवतीलही, पण गेल्या 2 महिन्यात त्यांना संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या माध्यमातून जी प्रसिद्धी मिळाली तेवढी प्रसिद्धी कदाचित भविष्यात मिळेल असं मला तरी वाटत नाही. त्यामुळे आज कोणत्याही घरादारात सुरेश धस हे नाव माहीत नाही असं शक्यच नाही. पण गेल्या 2 दिवसांपासून मात्र सुरेश धसांविषयी काही नकारात्मक चर्चा सुरू व्हायला लागली. याच्या आधी 2 महिने केवळ सकारात्मक चर्चा होती. अगदी नेता असायला पाहिजे तर असा, सुरेश धस यांना मंत्री करा, सुरेश धस खूप चांगल्या पद्धतीनं काम करताय, सुरेश धस खरंच ग्रेट आहात तुम्ही, याला म्हणतात लढाई. या सगळ्या गोष्टी सुरेश धसांबद्दल पॉझिटिव्ह होत्या, सकारात्मक होत्या. पण जशी धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांची भेट झाल्याचं महाराष्ट्राला कळालं तेव्हापासून अर्थातच त्यांच्याविषयीची नकारात्मक चर्चा सुरू झाली. आता ही चर्चा सुरू होण्यामागची कारणं वेगळी आहेत. त्याचं कारण सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांची समजा विधानसभेत चालता बोलता भेट झाली आहे, मान्य करू शकलो असतो. एखाद्या सभा कार्यक्रमात भेट झाली आहे, मान्य करू शकलो असतो. पण ही चर्चा होती बावनकुळेंच्या घरी, तेही 4-4.5 तास आणि तेही जेवता जेवता, म्हणजे ही डिनर डिप्लोमसीच होती. आणि त्यात आता जेवताना काय पापड कसा आहे, लोणचं कसं आहे, बरं कसा वाटला भात आणि काय म्हणजे वरण कसं आहे, ही तर चर्चा नक्कीच झाली नसणार. चर्चा जेव्हा मुंडे आणि धस एकत्र येत असतील आणि त्यांना एकत्र आणण्यासाठी ज्यांनी शिष्टाई केली आहे, मध्यस्थी केली आहे, ते दस्तूर खुद्द एका पक्षाचे अर्थात भाजपचे प्रदेशाध्यक्ष असतील तर चर्चा कशावर होणार हे काही आपण एकमेकांना सांगण्याची गरज नाही. आता चर्चा झाली, भेट झाली, सगळं घडलं. ही भेट होती 30 दिवसांपूर्वीची, 25-30 दिवसांपूर्वीची. आता धसांचंच वाक्य बघा, काल परवापर्यंत म्हणत होते 15-20 दिवसांपूर्वीची भेट आहे, आज म्हणतायत 25-30 दिवसांपूर्वीची भेट आहे. कालांतराने 9 डिसेंबरच्या आधी भेट होती असं म्हणू नये म्हणजे झालं. अर्थात प्रश्न पुन्हा हाच उरतो, पहिली भेट लपवली गेली, कारण की कालच म्हणाले 15-20 दिवसांपूर्वीची भेट, पण 15 दिवसांमध्ये महाराष्ट्राला हे कळालंच नव्हतं की सुरेश धस आणि धनंजय मुंडे भेटले होते. आज म्हणतायत 25-30 दिवसांपूर्वीची भेट. आता 25-30 दिवसांपूर्वीची भेट म्हटलं तरी देखील महाराष्ट्राला कळालं नव्हतं. मग धनंजय मुंडेंची तुमची भेट झाली हे सुरेश धस यांनी का लपवून ठेवलं? आता मी कुठे लपवलं? मी तर उघडपणे उजळ मात्याने भेट घेतली रात्री 9:30 वाजता मंत्रालयासमोरच्या मंत्र्यांच्या बंगल्यात जाऊन. एरवी रात्री अपरात्री त्या मंत्रालयात किंवा मंत्र्यांच्या बंगल्यात अनेक माणसं असतात, जात येत असतात, असं सुरेश धस म्हणाले. हे सगळं मान्य आहे, पण तुम्ही जर 9:30 वाजता रात्री भेट घेतली असेल तर सकाळी तुम्ही 100% मीडियाला किंवा आदल्या दिवशी मीडियाला किंवा महाराष्ट्राच्या जनतेला सांगता ना की बाबा असं असं आहे, मी भेटायला चाललोय. याचा अर्थ ही भेट अचानक होती हे तर क्लिअरच होत आहे. म्हणजे तुम्हाला तिथं बोलवण्यात आलं, तुमच्या म्हणण्यानुसार धनंजय मुंडेंनाही बोलवण्यात आलं, मग आमची केवळ अर्धा तास चर्चा झाली आणि मग मात्र आम्ही एकमेकांशी बोललो. धनंजय मुंडे म्हणाले माझा त्या प्रकरणाशी काही संबंध नाही. मी म्हणालो की तपास जे काही निष्पन्न होईल त्याच्यावर आपण बघूयात. मग ते म्हणाले मिटवणार का, अर्थात मध्यस्थी करणारे बावनकुळे. मी म्हणालो मिटणार नाही. मग मुंडे निघून गेले. मग मी जेवायला गेलो होतो त्यामुळे जेवलो आणि निघून गेलो. ही झाली तुमची पहिली भेट. आता दुसऱ्या भेटीकडे येऊया. दुसऱ्या भेटीमध्ये तुम्ही काय म्हणाला होतात की मी भेटलो पण हॉस्पिटलमध्ये. नंतर त्याच्या आधी तुम्ही म्हणत होतात नाही नाही मुंडेंच्या निवासस्थानी. एकदा तुम्हीच काय ते क्लिअर करा. बरं, तुम्ही भेटलात कशासाठी? तर त्यांचं डोळ्यांचं ऑपरेशन झालं होतं मुंडेंचं आणि त्यांच्या प्रकृतीची चौकशी करण्यासाठी, विचारपूस करण्यासाठी मी त्या ठिकाणी गेलो होतो आणि ती जी विचारपूस करण्या इतपतच माझी भेट होती, याच्या पलीकडं माझं काहीही बोलणं झालं नाही. मान्य आहे. तुम्ही काय म्हणाला, धनंजय मुंडेंनी माणुसकी सोडली पण मी काही सोडलेली नाही आणि जी काही भेट घेतली त्यात गैर काय. आता हे दोन्ही भेटींचा विषय झाला मान्य, पण या भेटी झाल्यानंतर जी तुमच्याविषयी चर्चा सुरू झाली ती थेट टोकाची आणि नकारात्मक. मनोज जरांगेंनी तर थेट कोपऱ्यापासून हात जोडले तुम्हाला की आता धस हा विषय संपला. पूर्वी जे तुम्हाला अण्णा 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 म्हणायचे ते आता धस म्हणायला लागले. पूर्वी जे तुमची गाणी, तुमचे डायलॉग बाजी ऐकायचे भरसभेत, ते आता तुम्ही कसे डायलॉग बाजी आणि तमाशातल्या गवळणी ऐकवता यावर घसरले. इतकंच नव्हे तर तुम्ही फक्त पिक्चरच बघता काय जणू, असं त्यांच्या भाषेत बोलून गेले. त्यामुळे हे जे सगळं झालं, यानंतर ज्या 2 दिवसांच्या ज्या तुमच्या बाईट्स आहेत, मीडिया समोर जे तुम्ही येताय बोलताय, त्यात तुमची बॉडी लँग्वेज पण बघा कशी झाली.
Suresh Dhas यांची जी बॉडी लँग्वेज गेल्या 2 महिन्यात संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिली, ती बॉडी लँग्वेज आता तशी वाटत नाही, कारण तुम्हाला माहिती आहे आपण फार मोठी चूक केली आणि मग तुमच्यावर टीकास्त्र डागायला सुरुवात झाली. नंबर 1 अंजली दमानिया यांनी पहिल्यांदा तुमच्यावर तोप डागली. नंबर 2 जितेंद्र आव्हाड, ऑलरेडी आधीच तुम्ही तुमच्या दोघांमध्ये एकमेकांमध्ये जुंपलेलीच होती, त्यांनी तुमची बॉडी लँग्वेजची काय म्हणतो आपण त्याला, म्हणजे ती अदाकारी पण दाखवली एका बाईटच्या दरम्यान. नंबर 3 <clears throat> अर्थातच sanjayraut, जे आज बोलूनच गेले, त्यांनी देखील मला बीडमधली काही माणसं सांगतच होती की धस यांच्यावर विश्वास ठेवू नका, पण मी ठेवला असं ते म्हणाले. नंतर नंबर 4 अर्थातच truptidesai, आणि यांनी जे विधान केलंय ना ते विधान अत्यंत महत्वाचं आहे आणि त्या विषयावरच मी आज लाईव्ह करतोय. धस साहेब आता Karad ला भेटून येऊ नका म्हणजे झालं, त्यालाही आजार आहे म्हणून आपलं, कारण तुम्ही हळवे आहात, तुम्ही हळवेही करता, तुम्ही रडवताही, हसवताही, माणसांना खुलवताही, जपताही, सगळंच. पण आता जे 2 दिवसांमध्ये तुमच्याविषयीच जे काही सुरू झालेलं आहे नकारात्मक टीका टिप्पणी, ती पाहता तुमच्याविषयी विचार करताना हसावं की रडावं का तुमच्याविषयी सहानुभूती व्यक्त करावी हा प्रश्न निर्माण होतो. म्हणून truptidesai म्हणाल्या की तुम्ही ऑपरेशन झाल्यामुळं मुंडेंची प्रकृती कशी आहे याची विचारपूस करण्यासाठी गेलो होतो, मी काही माणुसकी सोडली नव्हती, त्यांची भेट घेण्यात गैर काय, असं उद्या Karadच्या बाबतीत म्हणू नका म्हणजे झालं. कारण की कराड देखील आजारीच आहे, अगदी पार कोर्टापर्यंत निवेदन दिलं होतं त्यांनी, मला 24 तास एक माणूस हवा आणि जो CPAP नावाची मशीन असेल ती मशीन वापरासाठी, ती यूज करण्यासाठी त्याला त्यातलं ज्ञान असेल. ते आठवते आपल्याला, वाल्मिकाला ज्या ज्या कोर्टातनं बाहेर पडतो, रोहित कुठं आहे, रोहित कुठं आहे, असं म्हणजे तो रोहित कांबळे, त्याचं नाव घ्यायचा. त्याला कुठला आजार आहे, स्लीप ॲपनिया, त्यामुळे ती मशीन आणि तो माणूस, तर तोही आजार आहे, त्याच्या मोठ्या जीवालाच घोर लागलेला आहे आणि त्या आजारात घोरतो माणूस म्हणून. त्यामुळे उद्या तुम्हाला त्याच्याबद्दल पण अगदी माणुसकी जागृत होऊ नये आणि त्याची विचारपूस करण्या इतपत तुमच्यात माणुसकी जागृत झाली तर तुम्ही उद्या त्यालाही भेटायला जाल आणि परत भेटून याल आणि म्हणाल अरे की त्याला भेटण्यात यात काही गैर काय, त्यांनी माणुसकी सोडली पण मी काय माणुसकी सोडली नाही. अर्थात असं तुम्ही करणार नाही असं आतापर्यंत तरी महाराष्ट्राला वाटतंय, महाराष्ट्राची तेवढी खात्री आहे. मस्साजोगमधील नागरिकांच्या तुमच्याविषयीच्या काही प्रतिक्रिया, संमिश्र प्रतिक्रिया आहेत. आज बऱ्याच माध्यमांनी मस्साजोगमधल्या नागरिकांच्या समस्या घेतल्या, प्रतिक्रिया घेतल्या. त्यात काही नागरिक म्हणाले की काही नाही, सुरेश धसांनी जी भेट घेतली त्यांची ती वैयक्तिक काय असेल तो विषय, पण त्यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरण लावून धरलेला आहे आणि आम्ही नक्कीच त्यांच्या पाठीशी आहोत.
अशा काही प्रतिक्रिया होत्या. दुसऱ्या प्रतिक्रिया वेगळ्या होत्या की आता बावनकुळेंनी जे काही सगळं घाट घडून आणला या मध्यस्थीचा, तर आता मुख्यमंत्री साहेबांना देखील त्या आरोपींना सगळ्यांना भेटवावं, त्यांना मोकळीक द्यावी आणि मग बावनकुळेंनी सगळे गुंडे सांभाळायला घ्यावेत आणि मग मस्साजोगमधील नागरिकांना असं उभं करावं आणि एकेकाला गोळ्या घालून हा विषय मिटून टाकावा. इथपर्यंत मस्साजोगच्या नागरिकांनी प्रतिक्रिया दिल्या. धनंजय देशमुख यांनी दिलेली प्रतिक्रिया ही अर्थात त्यांच्या स्वभावाला साजेशी होती. ते म्हणाले, मी न्यायाच्या भूमिकेत आहे. धनंजय मुंडे यांची भेट घेण्यापेक्षा सुरेश धस पुढं काय करतायत हे महत्वाचं आहे आणि त्याकडे माझं लक्ष असेल. पण जर या सगळ्या प्रकरणामुळं माझ्या भावाच्या हत्येचे जे कोण दोषी आहेत, हत्या करणारे सगळे आरोपी आहेत, त्यांना जर कुठे मुभा मिळाली, मोकळीक मिळाली तर मी माझ्या कुटुंबासह टोकाचं पाऊल उचलेन आणि त्याला सर्वस्वी सरकार प्रशासन जबाबदार असेल, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर बऱ्याच जणांनी त्यांच्याविषयी प्रतिक्रिया दिली. राजेसाहेब देशमुख जे आज मस्साजोगला भेटून आले, हेच राजेसाहेब देशमुख ज्यांनी निवडणूक लढवली होती धनंजय मुंडेंविरोधात परळी मतदारसंघामध्ये, अर्थात त्यांचा पराभव झाला, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून ते उमेदवार म्हणून निवडणुकीला उभे राहिले होते. त्यानंतर त्यांनी कसं त्यांच्या परळीतल्या मतदारसंघांमध्ये कसा त्या ठिकाणी मतदारांना अटकाव करण्यात आला, धनंजय मुंडेंच्या सगळ्या माणसांनी कसं मतदारांना मतदान करण्यापासून रोखलं गेलं, याविषयी बरीच आरोप केले, चर्चा झाली आणि आज तर त्यांनी थेट जे आरोपी कोठडे आहेत ते सगळे धनंजय मुंडेंचे खास आहेत असं देखील विधान त्यांनी केलं. आता या सगळ्या गोष्टी केल्यानंतर धस यांनी या सगळ्या संदर्भामध्ये मुंडेंना भेटायला भेटलो, बावनकुळेंच्या इथं अर्धा तास चर्चा झाली असं स्पष्ट केलं. पण अर्थातच रात्री 9:30 वाजता त्याच्या पलीकडे काही नाही. बावनकुळे म्हणतात 4.5 तास, धस म्हणतात अर्धा तास. आता नेमकं काय घडलं त्या दोघांना आणि मुंडेंना माहिती. अर्थात मुंडेंकडून अजूनही या संदर्भामध्ये कुठलंही स्पष्टीकरण आलेलं नाही, मुंडेंची प्रतिक्रियाच या संदर्भात आलेली नाही. उलट धनंजय मुंडेंच्या कार्यालयाकडून हे कळवण्यात आलं की धस आणि मुंडे यांची भेटच झाली नाही. आता आणखी महत्वाचा मुद्दा जी धस यांनी शंका उपस्थित केली आहे त्या संदर्भात चर्चा करणं गरजेचं आहे. या प्रकरणात कुणीतरी माइंड गेम खेळतंय अशी प्रतिक्रिया आज धस यांनी दिली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की माझ्या आणि मुंडेंची भेट झाली ही बातमी लीक झालीच कशी? अरे बातमी लीक झाली म्हणजे तुम्ही भेटलात ना, हे तर क्लिअरच झालं, तुम्ही ती कबुलीच दिली. अर्थात दुसरी भेट सांगण्याच्या नादात पहिली भेट उघड झाली असं म्हणता येईल, असं म्हणा तुम्ही. आणि मग तुम्ही म्हणालात की 25-30 दिवसांपूर्वी जी भेट झाली होती त्या भेटीचं हे सगळं प्रकरण होतं, बाकी काही नाही. पण आता तुम्ही काय म्हणालात की काल तोच पत्रकार बावनकुळे साहेबांचं स्टेटमेंट घेतो, आज तोच पत्रकार माझ्याकडे येऊन स्टेटमेंट घेतो. तोच पत्रकार बावनकुळेंकडून वदवून घेत होता की साडेचार तास बैठक झाली ना, साडेचार तास बैठक झाली ना. अरे ती बैठक कधीची? 25-30 दिवसांपूर्वीची. आज दुपारी Suresh Dhas यांनी प्रतिक्रिया दिली. अरे पण 25-30 दिवसांपूर्वीची बैठक झाली हे त्या पत्रकार महाशयामुळे कळलं असं म्हणू का आम्ही? किंवा ह्या त्या पत्रकारांनी केलेल्या शोध पत्रकारितेमुळे समोर आला असं म्हणायचं का आम्ही? किंवा तुमची भेट झालीच नव्हती तरी पत्रकार उठवतायत भेट झाली भेट झाली म्हणून. अहो भेट झाली आहे तुम्हीच कबूल केले की. आता तुम्ही आणखी पुढे काय सोडलंय? मी मुंडेंना भेटून कधी आलो? तेरवा. म्हणजे तेरवाची तुमची दवाखान्यातली झालेली भेट ही आत्ताची भेट आहे. कधी दवाखान्यात, एके ठिकाणी म्हणताय तुम्ही निवासस्थानी म्हणजे घरी, आता म्हणताय दवाखान्यात. त्यांनी माणुसकी सोडली पण मी सोडली नाही, ही आमची संस्कृती आहे म्हणून जाऊन भेटलो. हे सगळं षडयंत्र आहे हे माझ्या पूर्ण लक्षात आलंय आणि मी हे षडयंत्र कोण रचतंय याचं नाव मुख्यमंत्र्यांना जाऊन सांगणार. माझ्या लक्षात आलंय हे कोण करतंय, मी त्यांचं नाव मुख्यमंत्र्यांना सांगणार आणि त्याचा पर्दाफाश योग्य वेळी करणार. आता जेव्हा पत्रकारांनी तुम्हाला खोदून खोदून विचारलं की कोण आहेत हे नेते जे तुम्हाला टार्गेट करतायत, तुमची भेट लीक केली ज्यांनी, जिल्ह्यातले कोणी आहेत का जिल्ह्याबाहेरचे आहेत, त्यावर माइंड गेम आम्ही पण खेळू इथून पुढं, फक्त तुम्हालाच खेळता येतं का? आणि देशमुख प्रकरणावरून फोकस हटवण्याचा हा सगळा प्रकार आहे. तो कोण नेता जो गेम करतोय तो कोण आहे असं विचारल्यानंतर कुणाची तरी ही जेलसी आहे, मला माहिती आहे कोण आहे, त्याचं नाव मुख्यमंत्र्यांना सांगा. आता याच दरम्यान खासदार सुप्रिया सुळे यांची देखील प्रतिक्रिया आली आणि त्या असं म्हणाल्या की Suresh Dhas काही मॅनेज होणारी व्यक्ती नाही, त्यांनी तुमच्यावर विश्वास ठेवला असं देखील तुम्ही म्हणालात. आणि परत तुमचं वाक्य होतं I am unmanageable असं तुम्ही वाक्य उच्चारलं आणि म्हणून तर मी फाटका तुटकाय आणि माझा दामन साफ आहे असं तुम्ही म्हटलं. आणि हे सगळं पेल्यातलं वादळ आहे, हे लवकरच शमेल. तुमचा जो गेम करतोय त्या नेत्याला काही इशारा आहे का या संदर्भात तुम्हाला विचारण्यात तुम्ही म्हणालात माझा गेम होणार नाही, मी एवढा सोपा नाही. थोडक्यात काय, जिल्ह्यातलाच कोणतरी नेता त्यानं तुमची ही बातमी लीक केली की तुम्ही आणि मुंडे यांची भेट झाली, तुमच्या आणि मुंडेंची भेट झाली, याबद्दल कोणीतरी षडयंत्र रचतंय. ठीक आहे, तर त्या जिल्ह्यातला नेता कोण, त्याची नावं तुम्ही नंतर पुढे आणाल, मुख्यमंत्र्यांना सांगाल वगैरे सगळं ठीक आहे. अरे पण ही भेट झाली हे तुम्ही स्वतःहून का नाही सांगितलं लीक होण्यापूर्वीच? आम्ही परवाच्या भेटीबद्दल बोलतच नाहीये, तुमच्या तेरवाच्या भेटीबद्दल. तुम्ही हॉस्पिटलमध्ये जाऊन भेटलात, विचारपूस केली, या भेटीबद्दल बोलतच नाही. 25 ते दिवसांपूर्वी बावनकुळेंच्या बंगल्यात म्हणजे निवासस्थानी तुमची भेट झाली, ती भेट का लपवली गेली? त्यामुळेच तर ही सगळी आगपाकड चालू आहे ना तुमच्यावर, त्यामुळेच तर तुमच्याविषयी असं बोललं जातं <coughs> नकारात्मक. आता प्रश्न हा पडतो <coughs> की या सगळ्या प्रकरणात जेव्हा करुणा मुंडेंची जेव्हा चर्चा झाली किंवा त्यांना विचारण्यात आलं, ऍक्च्युली करुणा मुंडेंचं जे प्रकरण 2021 मध्ये ज्या तेव्हा परळीमध्ये आल्या होत्या आणि धनंजय मुंडेंचा पर्दाफाश त्या करणार होत्या, तेव्हा त्यांच्याच गाडीमध्ये कुठल्या तरी पोलिसानं लुगडं घालून पिस्तूल ठेवलं आणि मग त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला, त्यांना तुरुंगात जावं लागलं. ते सगळं प्रकरण तुम्ही बाहेर काढलं, पोलिसांची नावं देखील तुम्ही दिली, हे सगळं तुम्ही प्रकरण बाहेर काढलं. आता त्याच करुणा मुंडे शॉक झाल्यात की असं कसं शक्य आहे, धस आणि मुंडे कसं काय भेटू शकतात, ते कसे काय भेटले त्यांना? ठीक आहे, आता मी मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहे आणि हीच ते वेळ आहे ब्रह्मास्त्र बाहेर काढण्याची, यावेळी मी ब्रह्मास्त्र बाहेर काढणार आहे, हीच ती योग्य वेळ आहे असं देखील त्या बोलून गेले. म्हणजे त्यांच्याकडे काही वेगळे पुरावे आहेत, ते आता मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटणार आणि सांगणार. एकंदरीतच काय धस साहेब, या सगळ्या गोष्टींमुळं आतापर्यंत तुम्ही जे संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये जे काही एक बाजू लावून धरलीत, हे प्रकरण धसास नेण्यासाठी प्रयत्न केला, त्याच्यावर पाणी फेरण्याचं काम पण तुम्हीच केलंय. काहीच गरज नव्हती. तुम्ही भेटलात तर लगेच त्या दुसऱ्या दिवशी रात्री 9:30 भेटलात ना, लगेच सकाळी तुम्ही पत्रकार परिषद घेऊन सांगायला पाहिजे होतं बावनकुळेंच्या इथं मला जेवायला बोलावण्यात आलं, नंतर मला माहीतही नव्हतं, मी अनभिज्ञ होतो, धनंजय मुंडेंना देखील बोलावण्यात आलं आणि मग आमच्या चर्चा घडवण्यात आली, आमच्यात समेट घडवण्याचा प्रयत्न केला गेला, पण आमच्यात ते काही तसं घडलं नाही. ते म्हणाले मिटून घेणार का, मी म्हणालो मिटणार नाही आणि तिथून तडकाफडकी बाहेर पडलो. असं जर तुम्ही दुसऱ्या दिवशी मीडियाला सांगितलं असतं तर कदाचित तुमच्यावर हा विश्वासही ठेवला गेला असता की खरंच तुम्ही प्रामाणिकपणे कबूल केलं की तुम्हाला अनभिज्ञपणे भेटवण्यात आलं, तुम्हाला माहिती नव्हतं ती भेट होणार होती आणि नंतर तुम्ही तिथून निघूनही आलात. हे सगळे जर तुम्ही दुसऱ्या दिवशी सांगितलं असतं ना तर महाराष्ट्राने तुमच्यावर आणखी विश्वास ठेवला असता. पण तुम्ही हे काही सांगितलंच नाहीत, तुम्हीही दडवलं, बावनकुळेंनी हे दडवलं आणि तिकडे धस यांनीही दडवलं. आता राहिला विषय बावनकुळेंचा. बावनकुळे का मध्यस्थी करतात याच्यात? गिरीश महाजन हे नाव खूप पुढे येत नाही, संकट मोचक म्हणून भाजपचे ते ओळखले जातात. कुठलाही अहो मनोज जरांगेंच्या आंदोलनादरम्यान देखील गिरीश महाजनांना devendrafadnavis आंनी पुढे गेलं होतं. आता अचानक बावनकुळे कसे आले? आणि राहिला विषय बावनकुळेंचा, आता ते महसूल मंत्री आहेत, भाजपचे प्रदेशाध्यक्ष गेले अनेक वर्ष आहेत आणि जे संतोष देशमुख होते ते भाजपचेच बूथ प्रमुख म्हणून त्यांनी काम केलंय.
आता ते भाजपचे, त्यांनाच हालहाल करून मारलंय. अशा वेळी भाजपच्या प्रदेशाध्यक्षानं त्या बूथ प्रमुखाची तिथं हत्या झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांची भेट घेणं गरजेचं नव्हतं का? का नाही चंद्रशेखर बावनकुळे मस्साजोगला जाऊन धनंजय मुंडे आणि त्यांच्या कुटुंबियांची, धनंजय देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियांची भेट घेत नाहीयेत? का नाही त्यांनी आतापर्यंत 2 महिने झाले भेट घेतली नाही का? तुमच्याच पक्षाचे बूथ प्रमुख होते, तुमच्याच पक्षाचं काम करत होते ना ते, मग का नाही त्यांची भेट घेतली गेली? हा प्रश्न उपस्थित होतो. आणि त्यांच्याच मृत्यू प्रकरणी जो काही आवाज उठवला जातोय सुरेश धस यांच्याकडून, तेच प्रकरण मिटवून घ्या यासाठी बावनकुळे आधी सुरेश धस यांना जेवायला बोलवतायत आणि त्यांना न सांगताच धनंजय मुंडे यांना देखील त्या ठिकाणी जेवायला बोलवतायत आणि समेट घडून आणतायत. हा कुठला प्रकार आहे बावनकुळे साहेब? त्यामुळे या संदर्भामध्ये ज्यांनी आतापर्यंत आवाज उठवला त्याच सुरेश धस यांच्या विरोधात आता लोक बोलायला लागले. तिकडे मनोज जरांगेंनी तर जवळपास अगदी दरवाजाच बंद करून टाकला आपला भेटीचा त्यांच्याशी. ते म्हणतात की मनोज जरांगे एक दोन दिवस गेल्यानंतर त्यांच्याविषयी, माझ्याविषयी त्यांच्या मनात झालेला गैरसमज दूर होईल कदाचित. आपण आता गैरसमज दूर होण्यापेक्षा तुमच्या विषयीचा गैरसमज वाढत चालला, सगळे तुमच्यावर टीका करायला लागले, तुमच्या विरोधात बोलायला लागले, इथपर्यंत की आता उद्या कदाचित वाल्मिक कराडची जाऊन भेट घ्याल आणि विचारपूस कराल. म्हणजे हे सगळं जे काही चाललेलं आहे या सगळ्या प्रकरणामध्ये सुरेश धस, तुमचं पहिल्यांदा फक्त एकच चुकलं, तुम्ही स्ट्रेट फॉरवर्ड आहात, तुम्ही थेट बोलता, बिनधास्त बोलता, अगदी कुणाला न घाबरता बोलता, प्रश्नच नाही. पण त्यांना तुम्हाला प्रत्यक्षात भेटीसाठी बोलावलं होतं हे जेव्हा तुम्हाला आधी कळालं त्याच वेळी तुम्ही हे सांगायला पाहिजे होतं की मला भेटायला बोलवण्यात आलं आणि ते चुकीचं होतं, ते होता कामा नये, मी तिथून तडकाफडकी बाहेर पडलो. पण हे का केलं गेलं नाही? म्हणून सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की आता कोणत्याही परिस्थितीत सुरेश धस यापुढे देखील तुम्ही जे काही पाऊल उचलाल, संतोष देशमुख हत्या प्रकरण अगदी तुम्ही म्हणाला आहात की मी शेवटपर्यंत हे धसास लावणार, काहीही होऊ दे, आरोपींना फासावर लटकवल्याशिवाय मी शांत बसणार नाही. काही मस्साजोगमध्ये नागरिक तुमच्या बाजूने आहेत, धनंजय देशमुखांची देखील प्रतिक्रिया ऐकली आहे, त्याबद्दल तुम्ही अगदी म्हणालात की माझी छाती फुगून आलेली आहे, ती जी छाती फुगलेली आहे त्यांची तुमची ती तशीच राहू द्यात. यासाठी जे काही तुमच्या विषयीचं मळब निर्माण झालंय ना ते मळब दूर करण्याचा प्रयत्न करा आणि पुन्हा एकदा संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना कशी फासावर लटकवण्याचा प्रयत्न करता येईल त्यासाठी प्रयत्न करा. पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.